नंदुरबार ते नवापूर मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग गेट चौऱ्याहत्तरचे चिंचपाडा ते कोळदे रेल्वे रूळ व रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी दिनांक एकतीस जुलै सकाळी आठ वाजेपासून ते आठ ऑगस्ट रात्री आठ वाजेपर्यंत वाहतूक बंद करण्यात येऊन पर्यायी मार्गाने वळवण्यात आले आहे. मात्र कोणताही पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे एकतीस जुलै रोजी सकाळी महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट बंद असल्याने या मार्गावरून सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने सरळ उच्छल मार्गे नंदुरबारकडे येतील व नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने धानोरा उच्छल मार्गे सुरतकडे वळवण्यात आली आहेत. तसेच स्थानिक रहदारी करणारी वाहने रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर त्र्याहत्तर या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असा आदेश नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाला खबरदारी घेऊन बंदोबस्त व बॅरिगेटिंग करण्यात यावे, अशा सूचना परिपत्रकात नमूद केल्या असताना देखील महामार्गावर तसा कोणताही सकाळ सत्रात पोलीस बंदोबस्त दिसून आला नाही. त्यामुळे सकाळी आठ वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत सुमारे तीन तास असंख्य वाहने या मार्गावर दोन्ही बाजूंनी आल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. यावेळी चिंचपाडा परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाल्याने शिवांश पेट्रोल पंप मागील बाजूस असलेल्या कच्च्या रस्त्यावर असलेली बॅरिगेटिंग हटवून काही लहान कार चालकांनी स्वतः मार्ग काढत मार्गक्रमण केले. तर अवजड वाहने कच्चा रस्ता असल्यामुळे त्या मार्गावर पावसामुळे चिखल व मोठमोठे खड्डे असल्याने अवजड वाहनांना धोकेदायक ठरत आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत वाहन चालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या मार्गाने वाहन चालकांनी पर्यायी मार्ग काढला आहे. तर उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाचा कोणताही बंदोबस्त नसल्याने वाहन चालकांनी नाराजी व्यक्त केली. Bureau report, Navapur, Visarwadi.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.